आदिवासी कोळी जमातीची बैठक हिरा मारुती या ठिकाणी अ, घेण्यात आली. या ठिकाणी सर्व अ, तालुक्यातील जे समाजबांधव सामाजिक चळवळींमध्ये अ, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, ते सर्व आज या ठिकाणी उपस्थित होते. या आज जी आमची समा जमातीची जी बैठक आयोजित करण्यात आली होती त्याच्यामध्ये अ, विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. त्यात पहिला मुद्दा होता अ, नुकतीच महर्षी वाल्मिक ऋषी जय अ, जयंतीच्या भुसावळ तालुक्यामध्ये आणि शहरात अ, पूर्ण तालुकास्तरीय जमी अ, समितीच्या माध्यमातून अ, जी जयंती साजरी करण्यात आली तिला सर्व समाज बांधवांनी जो उस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि त्या माध्यमातून एक एकीचं चांगलं असं दर्शन घडवलं, त्याबद्दल समाज बांधवांचं आभार अ, व्यक्त करण्यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती. दुसरा मुद्दा होता अ, जो वारंवार आमच्या जमातीचा, टोकरेकोळी जमातीचा जमातीच्या जातीचा दाखला आणि वैधता प्र प्रमाणपत्राच्या संदर्भात ज्या वारंवार अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणींच्या संदर्भात कुठंतरी काहीतरी रूपरेषा आखावी आणि एक भुसावळ तालुक्यात प्रांताधिकारी कार्यालयात मोठं आंदोलन उभारण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा सुरू झाली आणि त्या माध्यमातून जे जमातीचे दाखले आहेत ते आता एखाद्या व्यक्तीच्या घरात जर जमातीचा दाखला असेल आणि त्याच्या परिवारातल्या व्यक्तीला जर दाखला मिळत नसेल तर तो अ, व्यथित होतो आणि अ, त्या ठिकाणी जो न्याय त्याला मिळायला पाहिजे तो मिळत नाही आहे. त्या माध्यमातून त्या ठिकाणी ही चर्चा होऊन आंदोलन उभारण्याच्या संदर्भात या ठिकाणी अ, ठरवून ठरण्यात आलं. त्यानंतर तिसरा मुद्दा अ, जो होता, अ, तिसऱ्या मुद्द्याच्या माध्यमातून ज्या आता ग्रामपंचायत जे सरपंच असतील, अ, त्यानंतर विविध ठिकाणी जे पदाधिकारी आहेत हे जे निवडून येतात आणि या ठिकाणी कुठंतरी षडयंत्र करून अ, त्यांना अपात्र करण्याचा जो प्रकार आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली आणि त्या संदर्भात देखील ठोस असं अ, जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर करून जो संबंधित तक्रारदार तक्रारदार असेल तो जोपर्यंत त्या डेस्कवर, जिल्हाधिकारी यांच्या डेस्कवर उभा राहत नाही तोपर्यंत अ, संबंधित अ, ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो यांना अपात्र करण्यात येऊ नये याबाबत अ, समितीच्या माध्यमातून लवकरच ते तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्याच्या संदर्भात अ, बैठकीत ठरले. अशा विविध मुद्द्यांवर चर्चा होऊन जे सामाजिक ऐक्य आहे ते टिकवण्याच्या संदर्भात एकमत करून आता अ, जमातीच्या दाखल्यांच्या संदर्भात अ, जास्तीत जास्त प्रकरण प्रांत कार्यालयात कसे टाकता येतील यासाठी सर्व आमचे जे समितीचे कार्यकर्ते आहेत ते प्रयत्न करतील.
भुसावळ तालुका सकल कोळी जमातीची हिरा मारुतीचे बैठक आयोजित केली असता जी तालुकास्तरीय रॅली सर्व समाजबांधवांनी भुसावळ तालुक्यात पार पाडली, त्यांचे आभार व्यक्त करून भविष्यात आमच्यावर जात प्रमाणपत्राबाबत जो अन्याय होत आहे त्या अन्यायासंदर्भात आम्ही नोव्हेंबर महिन्यापासून भुसावळ तालुक्यात आमच्या दोन शिलेदारासह गणेश उखडू कोळी आणि विजय काशीनाथ मोरे यांच्या माध्यमातून समन्वय समिती करून लवकरच आम्ही या नोव्हेंबर महिन्यात येणाऱ्या पहिल्या सोमवारी भुसावळ तालुक्यात एक मोठं आंदोलन छेडणार आहे. आणि आमच्या भुसावळ तालुक्यात ज्या गोरगरीब समाजात शेवटच्या क्षणापर्यंत जातीचा दाखला पोहोचला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
समाज एकीकरणाची जी बैठक आहे या बैठकीमध्ये सरांनी आणि नारायण भाऊने त्याचं विश्लेषण सांगितलंच आहे. त्यामुळे मी बाकीचा वेळ न घेता सरळ या ठिकाणी शासनाला या याच्यातून इशारा देऊ इच्छितो. ज्या ठिकाणी आमचे प्रकरण आहे, एखाद्या ठिकाणी एखाद्या भावाला सर्टिफिकेट आहे, बहिणीला दिलं जात नाही आहे, तसे जे प्रकरण आहे हे तात्काळ नाही निघाल्यास आम्ही आता पुढच्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमरण उपोषणाचं तयारी, जो आमचा संविधानिक हक्क आहे तो पवित्रा घेऊन या ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्रा लेव्हलला हे आंदोलन करण्यात येईल. तरी आदरणीय प्रशासन शासन यांना निवेदन आहे, विनंती आहे, यांनी तात्काळ आमचा हा जो ज्वलंत प्रश्न आहे तो मार्गी लावा, अन्यथा येणाऱ्या याला घटनेला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. या ठिकाणी मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय वाल्मिकी, जय आदिवासी.
जय वाल्मिकी, जय श्रीराम. मी मोहन सोनवणे. मित्रांनो, आज या ठिकाणी आदिवासी कोळी जमातीची जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये बऱ्याचशा मुद्द्यांवरती या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आणि मी शासनाला एकच विनंती करू इच्छितो की शासनाने म्हणजे शासनाकडे इतर समाज एस टी प्रवर्गामधून आरक्षण मागत आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं आम्हाला जे संविधानाने आरक्षण दिलेलं आहे, जे नमूद आहे ते इतर समाजाला देता कामा नये. आणि आमच्या इतर आदिवासी एस टी समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळावं, कोळी समाजाला प्रमाणपत्र मिळावं आणि यापुढे इतर समाज जे आहे ते.